नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज जो अभंग म्हणणार आहे तो संत नामदेव यांच्या शिष्य संत जनाबाई यांचा अभंग आज म्हणणार आहे. संत जनाबाई ज्यांचे प्रत्येक कर्म विठ्ठलमय होऊन त्या करायच्या. दळिता कांडिता तुझं गाईन अनंता. आजच्या फास्ट आणि बिझी लाईफस्टाईलमध्ये आपण भक्तीसाठी कसा वेळ काढणार किंवा आपल्याला कसा वेळ मिळणार असा प्रश्न पडलेल्या प्रत्येक जीवासाठी हा अभंग उत्तर आहे की प्रत्येक कर्म करताना मुखाने नाम घेत ते करूया, जेणेकरून आपले प्रत्येक कर्म ही भगवंताची पूजाच होऊन जाईल. आणि असे कर्म जेव्हा आपण करू ना तेव्हा प्रत्यक्ष भगवंतच आपल्याला मदत करण्यास तिथे हजर होतो. अशा आशयाचा अतिशय सुंदर अभंग. इतके उत्कट भगवंत भगवंताचे नामस्मरण तुम्हा आणि माझ्याकडून घडू दे अशी त्या पांडुरंगाच्याच चरणी प्रार्थना करते आणि अभंग सादर करते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय श्रीराम. झाड लोट करी जनी केर भरी चक्र पाणी, झाड लोट करी जनी केर भरी चक्र पाणी, पाटी घेऊनी या शिरी नेऊनी या टाकी दुरी, पाटी घेऊनी या शिरी नेऊनी या टाकी दुरी, झाड लोट करी जनी केर भरी चक्र पाणी, केर भरी चक्र पाणी. ऐसा भक्तीसी भुलला नीच कामे करू लागला, ऐसा भक्तीसी भुलला नीच कामे करू लागला, जनी म्हणे विठोबाला, जनी म्हणे विठोबाला, काय उतराई होऊ तुला, काय उतराई होऊ तुला, झाड लोट करी जनी केर भरी चक्र पाणी, पाटी घेऊनी या शिरी नेऊनी या टाकी दुरी, पाटी घेऊनी या शिरी नेऊनी या टाकी दुरी, झाड लोट करी जनी केर भरी चक्र पाणी.
केर भरी चक्रपाणी. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला. जनी म्हणे विठोबाला, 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 जनी म्हणे विठोबाला. काय उतराई होऊ तुला, काय उतराई होऊ तुला. झाडलोट करी जनी, केर भरी चक्रपाणी. झाडलोट करी जनी, केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी, केर भरी चक्रपाणी. जय श्रीराम, जय जय श्रीराम.